पेन्शन आमच्या हक्काची. मोदी तेरे राज में पेंशनर भूखे रहते हैं. मोदी तेरे राज में, मोदी तेरे राज में, मोदी तेरे राज में.
प्लॅटफॉर्म नंबर थ्री. कृपया लक्ष द्या. दोन. कृपया लक्ष द्या. हुबळी
हा कल्याण दादा मागे या.
त्या मार्गाने तिरुपतीला जाणारी एक सात चार एक सहा
पोलीस डिपार्टमेंटची हुकुमशाही झाली आमच्यापाशी आता.
मग तुम्ही तसं बाईटमध्ये बोला ना.
वाक्य टाका, काय फरक पडत नाही तेवढं टाकलं तर. बाहेर पडलं नसलं तर नसू द्या, पण हुकुमशाही झालेली आहे. मोदी सरकारची हुकुमशाही आहे, ही हुकुमशाही संपली पाहिजे.
हुकुमशाही थांबली पाहिजे.
हुकुमशाही थांबली पाहिजे. हुकुमशाही थांबली पाहिजे.
गोपाळ पाटील, सर्वश्रमिक संघटना. गेली बारा वर्ष आपण प्रयत्न करतो, हे मोदी सरकार आपल्याला पेन्शन वाढ करत नाही.
त्या मार्गाने तिरुपतीला जाणारी एक सात चार एक सहा कोल्हापूर तिरुपती हरिप्रिया एक्सप्रेस प्लॅटफॉर्म तीन
आमच्या हक्काची असताना सुद्धा एवढा फंड आहे की व्याज सुद्धा आम्हाला पंचवीस पैसे वाटतात. तर आमच्या मागण्या अशा आहेत की नऊ हजार महागाई भत्ता, त्याच्यानंतर रेशन कार्ड सवलत, त्याच्यानंतर स- रे- रेल्वे प्रवासाची सवलत, त्याच्यानंतर वैद्यकीय मदत, खाजगीकरण चालू आहे आमच्या फंडाचं, ते सुद्धा तहकूब केलं पाहिजे आणि जो प्रोराटा केला आहे ते सुद्धा कॅन्सल व्हावा.
कृपया ध्यान दीजिए. हुबली के रास्ते तिरुपति को जाने वाली एक सात चार एक छः कोल्हापुर तिरुपति हरिप्रिया एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर है.
ही सहाशे नऊ जो कायदा केला आहे, म्हणजे प्रोराटा पद्धतीनं जे आम्हाला पेन्शन देतात दोन टप्प्यात, ती बंद केली पाहिजे. अशा दृष्टिकोनातून आम्ही आज देश पातळीवर सगळीकडे एकाच दिवशी काही ठिकाणी रे रे- रेल रोको करतोय, काही ठिकाणी रस्ता रोको करतो आपण.
May I have your attention please? One seven four one six Kolhapur Tirupati Haripriya Express via Hubli Tatkal
अशा पद्धतीनं आपण चालू आहे. आज सुद्धा आम्ही सातारा, Sangli, Kolhapur तीन जिल्ह्यातले लोक आम्ही गोळा केले. यामध्ये एकशे शहाऐंशी संस्था लोक आहेत. S T, M S C B, साखर कारखाना, गिरणी कामगार, जिल्हा बँका, औद्योगिक बँका, नागरी बँका, अर्बन बँका, लहान मोठे उद्योगधंदे असे जवळजवळ देश पातळीवर पंच्याहत्तर लोक आहेत.
platform number three. कृपया लक्ष द्या. दोन दोन एक पाच पाच Kalaburagi Kolhapur superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे.
आणि त्याप्रमाणे आम्ही देश पातळीवर आज या ठिकाणी त्यांच्या आमच्या अखिल भारतीय समन्वय समितीच्या आदेशाप्रमाणे आज आम्ही इथं मोर्चा काढत आहोत आणि त्याला सरकारने शेवट झाले. आणि आमचं असं ठरलंय, जे इलेक्शनच्या अगोदर आमची पेन्शन जर वाढ नाही झाली तर आम्ही Bhajap सरकारला मतदान करणार नाही, असं आमचे देश पातळीवर संघटनेवर ठरलेलं आहे.
कृपया ध्यान दीजिए. दो दो एक पाच पाच Kalaburagi Kolhapur superfast express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है.
तर त्या पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहेत आणि हे असं हे केल्याशिवाय आम्हाला सरकार हे काम करते, त्या पद्धतीने आपण काम करतोय.
May I have your attention please?
धन्यवाद, धन्यवाद.
Two.